थोडासा आवाज कमी कर ना तुझा, म्हणजे लिटिल बिट. हॅपी होळी सगळ्यांना. या लवकर, चला भरा भरा. After long time snack snack पेहा peaceful. Happy happy Holi सगळ्यांना. होळीच्या अग्निकुंडात दहन होते सगळी दुष्ट शक्तींना. होली है होली है सबकी रंगोली. मोहे रंग लगाना सजन रे से न शर्माना. क्या मजा आ रहा. हॅपी होळी सगळ्यांना, सगळ्यांना हॅपी हॅपी होळी. रंग से रंग लगाना. या लवकर लवकर लाईव्ह वरती चला. सगळ्यांना हॅपी होळी. क्या हो रहा है, ये क्या हो रहा है? या सगळ्यांनी लाईव्ह वरती चला. क्यों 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 शोर करे तेरी और चले दिल ये मेरा क्यों शोर करे तेरी और चले. या लवकर लवकर लाईव्ह वरती. हॅपी होळी सगळ्यांना. गरम आहे. रंग से रंग लगाना. कसा गेला सगळ्यांचा आजचा दिवस? मजेत, धुलवड खेळण्यात. चला, आपल्याला जेवण बनवायचं.
या लवकर लवकर लाईव्ह वरती चला. Happy Holi सगळ्यांना. रंग से रंग लगाना. जेवण बनवते सकाळपासून. जेवण नव्हतं बनवलं, रात्रीचं होतं तेच खाल्लं सगळ्यांनी. जेवण नव्हतं बनवलं सकाळपासून. रात का जो था वही खा लिया हम लोगों ने. आता जेवण बनवते. चला लवकर लवकर लाईक करा. चला या लवकर लाईक, लाईव्ह वरती पण या आणि लाईक पण करा. रंग से रंग लगा. या लवकर लवकर लाईव्ह वरती या. आज धुलिवंदनचा दिवस कसा गेला तुमचा सगळ्यांचा? सगळ्यांना Happy Holi. आणि माझा आवाज येत नसेल तर मला ते पण सांगा की ताई तुमचा आवाज येत नाहीये, है की नाही, ते पण सांगून मोकळं व्हा. कितना मजा किया रे. मेहनत करत करत राहा, मेहनत करत राहा. रंग से रंग लगा. पहली बार मोहब्बत की. वाटाणा बटाट्याची भाजी बनवते. वाटाणा बटाटा आणि शेवगा याची भाजी बनवायची. पहली बार मोहब्बत ऐ ऐ ऐ, कुठे चाललं? काय झालं? नेटवर्कचा प्रॉब्लेम होतो, परत ती स्ट्रीम होते आणि परत ते चालू होते. It's network problem. जेवण झालं का सगळ्यांचं? जे पण लाईव्ह वरती आहे त्यांचं, जे नाहीये त्यांचं पण. कांदा रडवतो, त्याचं काम आहे रडवायचं. पहली बार. कांदा लय रडवतोय बाबा. स्वरा, फॅन बंद कर, नाही तर ते कांदा तुझ्याकडे पण येईल, तुला पण रडून बसन. पप्पाचा फोन येत होते.
खजाने का नक्शा
तुला फोन लागत नव्हता कारण की पप्पाचा फोन येत होते.
मिला है। जरूरी नहीं है कि ये खजाने का नक्शा हो, पुराना कागज है, किसी खजाने का नक्शा हो सकता है। ढूंढने में क्या प्रॉब्लम है? चल के एक बार देखते हैं, शायद हमें बहुत सारा खजाना मिल जाए। चलो अंदर तैयारी करते हैं।
गरम गरम पाणी आहे. जेवण बनवायचे. घरी असून पण एवढ्या लेटच जेवण म्हणजे तुम्ही विचार करणार की काय काय मॅडम तुम्ही घरी ये तरी तुमचं एवढं लेट जेवण, बट ऐसा ही भाई इसको क्या हो गया? चुप रे बाबा, चुप तो तरी.
चलो सामान उठाओ।
थांब जरा बाबा, कांदा थांबा.
लेकर पीछे कैसे देखो।